नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस पाऊसही खूप पडून गेलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे बघा, आम्ही ऊसाची लागवड केली होती, तर आता तुम्ही बघू शकता हे ऊसाचे कोंब आलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि हे तुम्ही बघू शकता ह्या पूर्ण वावरामध्ये हे ऊसाचे कोंब आलेले आहे, तुम्ही बघू शकता. पाऊसही पडून गेलेला आहे आणि पाऊ पाऊस पडल्यानंतर तुम्ही बघू शकता डोंगर किती हिरवेगार दिसत आहे आणि वातावरण देखील खूप छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आहे आमचे ऊसाचे पूर्ण वावर, ज्यामध्ये की आम्ही लावलेले आहे ऊसा ऊस ऊस आणि आता तो आणि आता तो ऊस मोठाही झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे आमचे ऊसाचे पूर्ण वावर. आणि त्या साईडला तिकडे आम्ही लावलेली आहे पूर्ण मका लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाऊसही पडून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहे हा आमच्या गायांसाठी चारा, तुम्ही बघू शकता. आणि इकडे पण आम्ही चारा लावलेला आहे गायांसाठी, तुम्ही बघू शकता. आणि पाऊस पडून गेला असल्यामुळे सगळीकडे चिखल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमची मका आता खूप मोठी झालेली आहे. आधी ती लावली तेव्हा खूप छोटी होती आणि आता ती आम्ही गायांसाठी खायला नेतो, तुम्ही बघू शकता. आणि या साईडला आहे आमचा इकडे घास, तुम्ही बघू शकता. आणि घास कापायचंही काम चालू आहे. हा घास आम्ही गायांसाठी खायला नेतो, गायांचा चारा आहे हा, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आम्ही लावलेली आहे आणि इकडे आम्ही लावलेली आहे ज्वारी, तुम्ही बघू शकता. आधी या वावरात आम्ही लावलेला होता लसूण आणि त्याच्यानंतर आम्ही लावले होते कांदे आणि आता आम्ही लावलेली आहे याच्यात ज्वारी. या साईडला इथे एक छोटे आंब्याचे झाड आहे आणि त्याच्याच साईडला एक चिक्कूचे छोटे झाड आहे. आंबा व चिक्कूचे झाड आम्ही तेथे लावलेले आहे. आणि ही आहे ज्वारी, तुम्ही बघू शकता.